आता काय करायचे डॉक्टर?
तिला मोबाईल पाहू देऊ नका. अशी बरेच पेशंट माझ्याकडे दररोज येतात. पालकांनी मुलांना जागृत राहून मुलांना मोबाईल पासून दूर ठेवायला पाहिजे, नाहीतर याचे दुष्परिणाम होतील.
कोणते दुष्परिणाम होतील?
कमी वयात मोबाईलच्या अतिवापरामुळे डोळे आणि डोक्यावर खूपच घातक परिणाम होतात. जसं की डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी येणे, डोकं दुखणे, रात्री झोप न येणे असे वाईट परिणाम होतात.
आजपासून मी तिला मोबाईल देणार नाही.
मी काही औषध लिहून देते, ते तुम्ही वेळेवर घ्या.
काय ग, काय झालं? काय बोलले डॉक्टरीनबाई? सासूबाई, तुम्ही बोलल्या ते खरं झालं. मी चुकले. मोबाईलच्या अतिवापरामुळे तिचे डोळे खराब झाले आहेत. हे घ्या तिचा मोबाईल, तुमच्या जवळ असू द्या, तिला देऊ नका.
सॉरी मम्मी, मी आजपासून मोबाईल वापरणार नाही. माझी चूक झाली.
बरं झालं तुझी चूक तुला लवकर कळाली. पंकजाच्या कुटुंबात ती अभ्यास करून समोर गेली आणि अंकिताच्या कुटुंबात तिला मोबाईल घेऊन दिल्यामुळे तिचा अभ्यास कमी झाला. तर तुम्ही असं करू नका. आपल्या मुलांना मोबाईल जास्त वापरू देऊ नका. मोबाईल पाहिल्यामुळे किंवा त्याच्या अतिवापरामुळे त्याचे खूप दुष्परिणाम होतात. नमस्कार.